आज आपण बनवणार आहोत लहान मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी मधल्या वेळेत खाण्यासाठी मुरमुऱ्याचे लाडू. त्यासाठी इथे मी पाव कप शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, याला आता आपण काढून घेऊन थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. आता गॅस ऑन करून कढईमध्ये 1 वाटी गूळ कट करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी आणि थोडंसं तूप टाकायचं आहे. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करून याला सतत मिक्स करत साधारण याची कडक चाचणी येईपर्यंत याला आपण शिजवून घेणार आहोत. 3-4 मिनिटे होऊन गेलेले आहेत. आता इथे मी चेक करण्यासाठी थंड पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं गुळाचं सिरप टाकून घेऊयात. आता गॅसची फ्लेम एकदम मंद करायची आहे. याला आपण 3-4 सेकंद सेट झाल्याच्यानंतर असं तोडून बघूयात, तर हे इझिली तुटतंय, म्हणजे आपली गुळाची चाचणी एकदम छान कडक तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये मी 4 वाट्या मुरमुरे आणि आपण भाजून घेतलेले जे शेंगदाणे आहे त्याचे साल काढून थोडेसे ओबडधोबड कुटून घेतलेले आहेत ते पण याच्यामध्ये टाकून याला आपण पटकन मिक्स करून घेणार आहोत. याला व्यवस्थित मिक्स करून झालं की गॅसची फ्लेम लगेचच बंद करायची आहे आणि एकदम फास्टमध्ये याचे आपण लाडू बनवून घेणार आहोत. मिश्रण खूप जास्त गरम असल्यामुळे हाताला चटके बसतात, तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचे, म्हणजे मिश्रण हातावरती चिटकणार नाही आणि कमी चटके बसतील. हवं तर तुम्ही तेलही लावू शकता. आता याचे एकदम फास्टमध्ये लाडू बनवून घ्यायचे, कारण मिश्रण जर थंड झालं तर ते पूर्णपणे सेट होईल. जरी तसं झालं तरी तुम्ही त्याला परत गरम करून त्याचे पटकन लाडू वळून घ्या. आता तुम्हाला याचे जर लाडू बनवायचे नसतील तर तुम्ही याला चिक्कीसारखं सेट करून त्याच्या वड्या पाडू शकता. हे लाडू बनवायलाही सोपे आहेत आणि खायला पण खूप छान लागतात, तर नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर इथे आपले सगळे लाडू बनवून तयार झालेले आहेत. पूर्ण रेसिपी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.